राज ठाकरे यांना हतबल करणारा किंवा त्यांच्या त्यांना ब्लॅकमेल करणारा त्यांच्याच पक्षातला हा नेता कोण आहे? मित्र हो, मराठी माणसाचा मुद्दा घेऊन उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र आले. मराठी माणूस सुखावला. याच मुद्द्यावर त्यांनी मुंबई महापालिका निवडणूक लढवली. मराठी माणूस खरं तर खुश झाला. मराठी माणसानं भरघोसपणे पाठिंबा सुद्धा या दोन्ही बंधूंना दिला. आणि आता म्हणजे बघा, या दोघांनी बंधूंनी, ठाकरे बंधूंनी भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्यावर किती मोठी टीका केली. आणि आता कल्याण डोंबिवलीमध्ये राज ठाकरे यांच्या मनसेनं चक्क भाजपाच्या सोबत असलेल्या शिंदे गटाला पाठिंबा दिला. ही अनपेक्षित घडामोड असल्यामुळं नाही म्हटलं तरी मराठी माणसाला मोठा धक्का बसलेला आहे. उद्धव ठाकरे शिवसेनेत सुद्धा मोठी खळबळ उडाली. आणि स्वतः उद्धव ठाकरे सुद्धा या प्रकरणावर संतापलेले आहेत. वीस वर्षानंतर झालेली ठाकरे बंधूंची युती लगेचच्या लगेच तुटण्याच्या उंबरठ्यावर उभी राहिली. संजय राऊत यांनी सुद्धा विचारलं, अरे तुम्हाला हेच करायचं होतं तर शिवसेनेची युती केली तरी कशासाठी? मग महापालिका निवडणुकीच्या प्रचारामध्ये राज ठाकरे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाच्या विरोधात भरभरून बोलले आणि आता त्यांच्याच नगरसेवकांनी चक्क एकनाथ शिंदे यांच्या गटाला पाठिंबा दिला. मनसेचे किंवा राज ठाकरे हे आपल्या मुद्द्याला धरून राहत नाहीत अशा पद्धतीचे आरोप त्यांच्यावर याआधी अनेक वेळा झालेले आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं मुंबईतल्या मराठी माणसांनी त्यांना मुक्त हस्ते मतदान सुद्धा केलं हो. हे सगळं मतदानाच्या आकड्यांनी पण दाखवून दिलेलं आहे. हे काही कुणी फक्त सांगितलं म्हणून होत नाही. निकालानंतर मात्र मनसेच्या नगरसेवकांनी शिंदे गटाला दिलेला पाठिंबा हा मराठी माणसासाठी प्रचंड मोठा धक्का आहे. आणि हे सगळं घडल्यामुळं राज ठाकरे सुद्धा व्यथित झालेले आहेत. मला काही दिलं नाही तर सोडून जातो अशा मानसिक स्थितीत काही जण असल्याचं संजय राऊत यांनी म्हणाले. म्हणजे राज ठाकरे त्यांना जे म्हणाले ते प्रत्येकाला आपण काही देऊ शकत नाही, देण्याच्या स्थितीत नाही सुद्धा, अशी हतबलता सुद्धा राज ठाकरे यांनी संजय राऊत यांच्याकडे बोलून दाखवली आहे. संजय राऊत यांनी स्वतः मुंबईमध्ये ही माहिती दिली. आपल्याला काही मिळालं नाही तर सोडून जातो असं राज ठाकरे यांना त्यांच्याच पक्षातले काही जण सांगत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. त्यामुळं राज ठाकरे यांना पक्षातच कोण ब्लॅकमेल करीत आहे, राज ठाकरे यांना कोण धमकावत आहे, कोण आहे त्यांच्या पक्षातला अनाजी पंत, असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय.
राज ठाकरे फार व्यथित आहेत. स्थानिकांनी व्यक्तिगत कारणांनी निर्णय घेतलेला आहे, ही माझ्या पक्षाची भूमिका नाही असं राज ठाकरे यांचं म्हणणं असल्याचं संजय राऊत म्हणतात. पण हे सगळं घडवणारे मनसेचे माजी आमदार राजू पाटील म्हणतात राज ठाकरे यांना हे सगळं काही माहीत आहे, त्यामुळं या सगळ्या घडामोडी मागं राज ठाकरेच आहेत का? त्यांनीच उद्धव ठाकरे यांना एवढा मोठा धोका दिला आहे का, असे प्रश्न उपस्थित राहिले. मग या सगळ्या मागं खलनायक कोण? राज ठाकरे यांनाही ब्लॅकमेल करणारा, धमकावणारा तो कोण? बघा, संजय राऊत यांनी थेट नाव घेणं टाळलं असलं तरी त्यांचा रोख संदीप देशपांडे यांच्याकडे होता, मनसेचे संदीप देशपांडे. बघा ना, जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली होती तेव्हा ठाकरे बंधूंचं एकत्र येणं संदीप देशपांडे यांनाच झोंबलेलं दिसत होतं. राज ठाकरे यांना सोडून गेलेल्या संतोष धुरी यांचे हे संदीप देशपांडे म्हणजे खास मित्र आहेत. संतोष धुरी यांच्यानंतर संदीप देशपांडे सुद्धा मनसेला सोडचिठ्ठी देऊन भाजपात जाणार असल्याच्या चर्चा सुद्धा रंगल्या होत्या. अर्थात संदीप देशपांडे यांनी मात्र हे दावे फेटाळलेले होते. संतोष धुरी यांनी संदीप देशपांडेंना युतीच्या बोलणीमध्ये योग्य स्थान न मिळाल्याचा दावा सुद्धा केला होता आणि अशातच संजय राऊत यांनी त्यांचं नाव घेणं टाळलं. पण एक सूचक, हा सुद्धा एक सूचक इशारा असू शकतो. एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे, राजू पाटील आणि संदीप देशपांडे यांच्यामध्ये झालेल्या गुप्त बैठकाची पूर्ण माहिती उद्धव ठाकरे यांना आधीपासूनच होती असा दावा सुद्धा संजय राऊत यांनी केलेला आहे. राज ठाकरे यांच्या नगरसेवकांनी शिंदे गटाला पाठिंबा देणं ही घटना ठाकरे शिवसेनेला असह्य झालेली आहे. ठाकरे बंधूंची युती तुटण्यापर्यंत हा विषय गेलेला आहे. राज ठाकरे यांच्या पक्षातील नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देणं ही बाबच मुळी मराठी माणसासाठी धक्कादायक आहे. अर्थातच याचे दूरगामी परिणाम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर होणार आहेत. पण या सगळ्या घटनानंतर सुद्धा राज ठाकरे हे हतबल असल्याचं सांगितलं जात आहे. राज ठाकरे यांना हतबल करणारा किंवा त्यांच्या त्यांना ब्लॅकमेल करणारा त्यांच्याच पक्षातला हा नेता कोण आहे हे जाणीवपूर्वक दाखवण्याचा प्रयत्न ठाकरे शिवसेनेतून होतो. राज ठाकरे यांना याबाबत काही माहिती नाही असं सांगितलं जात असतानाच त्यांच्याच पक्षातले दुसरे नेते म्हणजे ते राजू पाटील म्हणतायत राज ठाकरे यांना याबाबतची सगळी माहिती आहे, त्यांनी स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायला सांगितलेला आहे. मग यात खरं काय?
सगळा संशय कल्लोळ निर्माण झालेला आहे. पण या सगळ्या घडामोडीमुळं ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये मिठाचा खडा पडू लागला आहे हे मात्र नक्की. एवढ्या लवकर हे सगळं होईल असं वाटत नव्हतं, पण त्यामुळे यातलं सत्य काय आहे हे सुद्धा समोर येण्याची गरज निर्माण झालेली आहे. राज ठाकरे यांच्या पक्षात सुद्धा दुसरा कोणी आणखी एक अनाजी पंत जन्माला आलेला आहे काय हे समोर आलं पाहिजे, हे उघड झालं पाहिजे. अन्यथा राज ठाकरे यांच्या विश्वासार्हतेला हा मोठा तडा जाऊ शकतो आणि ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये सुद्धा एक दरार येऊ शकते. आणि हे पुन्हा एकदा महाराष्ट्र, मराठी माणूस यांच्या हिताचं नक्की नाही. पण या प्रकरणामध्ये जे काही दडलेलं आहे किंवा दडवलेलं आहे ते समोर येण्याची नितांत गरज आहे मित्रांनो. आता ते येतं न येतं पण ते येईल असं वाटतं. उद्धव ठाकरे शिवसेना किंवा संजय राऊत या सगळ्याच्या मुळाशी नक्की जातील आणि आतमध्ये पडद्याआड जे काही घडलं असेल नसेल ते सगळं बाहेर येईलच येईल. पण हे जे काही चालू आहे हे मात्र महाराष्ट्राच्या हिताचं नाही, मराठी माणसाच्या हिताचं नाही, हे मात्र नक्की मित्रांनो. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.